अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये अशा काही व्यक्ती आल्या ज्या तुझ्या तोंडावरती खूप गोड बोलून तुझा विश्वासघात केला आहे, पण हे तुला कधीही ओळखता आले नाही. पण बाळा, आता यापुढे नाही. आता यापुढे तुझ्या विश्वासाचा कोणीही कधीही गैरफायदा घेणार नाही. कारण बाळा, हेच तुला सांगण्यासाठी हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, आता शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर पहा. आणि हा संदेश ऐकल्यानंतर तुला यामधून नक्की जाणवेल की तुझ्या आयुष्यातील लोकांना तुला वेळीच ओळखायला हवे. कारण बाळा, तुझे वाईट चिंतणारे आता तुझ्यासमोर हात जोडून माफी मागणार आहेत, कारण त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे. आता त्यांना जाणीव झाली आहे की जे तुझ्या बाबतीत त्यांनी खूप काही वाईट केले आहे, त्याची काही भरपूर प्रमाणात त्यांना शिक्षा मिळाली आहे. बाळा, आता तुला त्यांची चिंता करण्याची गरज नाही. बाळा, या दुःखाच्या दिवसामध्ये तुला हार मानण्याची गरज नाही. जर तुला तुझे भाग्य बदलायचे असेल, तुझे जीवन तुला बदलायचे असेल, तर आजपासून या लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचे नाही. जर तुला बदलायचे असेल तुझे आयुष्य, तुझे भाग्य, तर तुला मागे फिरून बघण्याची गरज नाही. या क्षणापासून स्वतःमध्ये बदल निर्माण करायला घे. हो बाळा, कारण आजपर्यंत तू निरपेक्ष भावनेने आमची जी काही भक्ती केली आहेस, आता वेळ आली आहे त्या भक्तीचे तुला फळ मिळण्याची. बाळा, आता तुला तुझ्या सेवेचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, कधीही तुमचा निर्णय चुकला तरीही ठाम राहायला शिका, कारण एक वेळेस निर्णय चुकला तरी चालेल, पण जो स्वतःवरचा विश्वास आहे, जर तुमचा आत्मविश्वास खंबीर असेल तर तुमच्या जीवनाची सुरुवात तुम्हाला कुठूनही करता येते. त्यामुळे योग्य निर्णय घ्या, तेव्हाच तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल घडेल. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुला जी काही संधी मिळालेली आहे तुझ्या स्वप्नांसाठी, तुझ्या ध्येयासाठी, ती वेळ वाया घालवू नकोस. या संधीचे सोने करायला घे.
बाळा, तुमच्या मनात नेमके काय आहे हे तुम्ही जेवढे जाणत नाही तेवढे बाळा आम्ही जाणतो. म्हणूनच काळजी करू नकोस. तुला जे हवे आहे ते आता प्राप्त होणार आहे. चिंता करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुला या होणाऱ्या त्रासातून आम्ही सोडवण्यासाठीच हा दिव्य संदेश तुझ्यासमोर घेऊन आलो आहे. तेव्हा शेवटपर्यंत शांत मनाने ऐकायला विसरू नको. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण या संदेशामार्फत तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठे चमत्कार येणार आहेत आणि सुखाची, वैभवाची आता तुला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. हो बाळा, चांगल्या दिवसांची सुरुवात झाली आहे असे समज. या क्षणापासून जेव्हा हा संदेश तुझ्या समोर येईल त्या क्षणापासून तुझे आयुष्य बदललेले तू स्वतः पाहशील. बाळा, आता तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. ज्या इच्छांमध्ये काही अडथळे, तुझ्या मार्गांमध्ये काही अडथळे येऊ पाहत होते, आता ते सर्व काही दूर होणार आहेत. कारण तुझ्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून मी खूप दूर केले आहे. हो बाळा, ज्यांनी तुझा अपमान केला आता त्यांचा अपमान जरूर होणार आणि ते तू स्वतः पाहणार. कारण परिस्थिती सर्वांची परीक्षा बघत असते. म्हणून कधीच हताश व्हायचे नाही, निराश होऊन रडत बसायचे नाही. उलट धीराने, हिमतीने आणि संयमाने परिस्थितीचा सामना करायचा आहे. तुम्ही ज्या वेळेस रडत राहता तेव्हा लोक तुमच्यावर हसतात. म्हणूनच आपल्या या भोळ्या आणि चांगल्या स्वभावाचा कोणालाही कधीही फायदा घेऊन देऊ नका. बाळा, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात खरंच बदल घडवायचा असेल तर पहिले तुमचे नकारात्मक विचार सोडून सकारात्मक विचार करायला सुरुवात करा. कारण तुमच्या परिस्थितीमध्ये, विचारांमध्ये जेव्हा बदल होईल तेव्हाच तुमच्या आयुष्यामध्ये जरूर बदल घडेल आणि हा बदल तुला स्वतःला पाहून आश्चर्यचकित वाटेल. बाळा, तुझा जो आमच्यावरती विश्वास आहे ना, तो कधीही ढळू देऊ नको, कारण आता तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कार घडण्याची वेळ आली आहे. बाळा, संयम ठेव, धीर ठेव आणि आता सुखाचे, वैभवाचे आणि आनंदाचे दिवस घेण्यास तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्ण तयार आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही जसे विचार करता तसेच तुम्ही बनत असता. त्यामुळे तुम्ही काय विचार करत आहात याकडे तुमचे नेहमी लक्ष असायला हवे. ज्या व्यक्ती तुम्हाला अर्ध्या रस्त्यामध्ये सोडून गेल्या, त्यांचा विचार करत राहून स्वतःला नुकसान करून घेऊ नका. नव्याने तुमच्या आयुष्याची सुरुवात करा. तुमचा आत्मविश्वास खंबीर आहे ना? तुमच्या मनामध्ये, तुमच्या हृदयामध्ये आणि तुमच्या ओठामध्ये जर स्वामी माऊलीचे नामस्मरण आहे तर घाबरतो कोणाला? आता एक नवीन आयुष्याची सुरुवात कर, कारण तुझे आयुष्य या क्षणापासून एक नवीन वळण घेणार आहे. बाळा, वेळेला महत्त्व द्या, कारण जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे वेळ देऊ नका. ज्या लोकांना आयुष्यभर तुम्हाला रडवायचे होते ते आता रडवून झाले. आता वेळ त्यांची आहे. आता त्याच लोकांवरती रडण्याची वेळ आली आहे. कारण बाळा, कर्माचा आणि नियतीचा फेरा सर्वत्र फिरत असतो. आता त्यांच्या कर्माचा खेळ सुरू झाला आहे. बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये कितीही वाईट भयंकर परिस्थिती येते, भयंकर वाईट तुमचा काळ चालू असू दे, फक्त थोडा वेळ शांत राहून आपल्या मनाला एक मनापासून हाक देऊन तर पहा की जर माझ्या पाठीशी माझी ब्रह्मांडाची शक्ती आहे, माझी स्वामी माऊली आहे, तर मी या संकटांना, या वादळांना, या पनवतींना का घाबरू? कारण माझी आई माझ्या पाठीशी आहे. माझ्या स्वामी माऊलीचे आशीर्वाद आणि प्रेम सदैव माझ्यावरती आहेत, तर मला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. हो बाळा, आता नवीन गोष्टींचा सामना करण्याची ताकद ठेव, कारण तुझ्याजवळ ते यश, ते वैभव सर्व काही धावत्या दिशेने येत आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी तयार राहा. सर्व काही आता चांगलेच होणार आहे असेच मनात सकारात्मक विचार धरून चला. बाकीचे सर्व आम्ही पाहू ना. विश्वास असला की अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होणार आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी.